श्री स्वामी समर्थ. नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतील ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. स्वामींनी सांगितलेले मोरपिसाचे 7 असे अत्यंत चमत्कारी उपाय. घरात मोरपीस ठेवणे शुभ असतं. घरात मोरपीस ठेवण्याचे 7 चमत्कारी उपाय श्री स्वामी समर्थ यांनी सांगितले आहेत. मोरपीस दिसायला जेवढे सुंदर आहे तेवढेच कामात देखील आहे. घरगुती क्लेश दूर करण्यापासून ते धनप्राप्ती होईपर्यंत फायदेशीर असते. घराच्या मुख्य दारावर मोरपीस लावावे, यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येत आहेत. यासाठी 3 मोरपीस लावून ओम द्वारपालाय नमः, ओम जागृये स्थापनाय स्वाहा असा मंत्र लिहून खाली गणपतीची मूर्ती लावावी. अधिक लाभ मिळवण्यासाठी एखाद्या देवळात जाऊन मोरपीस राधा आणि कृष्णाच्या मुखवट्यामध्ये लावावे आणि 40 दिवसानंतर हे आणून आपल्या तिजोरीमध्ये ठेवावे. वाईट नजर लागण्यापासून वाचवण्यासाठी जन्मलेल्या बाळाला मोरपीस चांदीच्या तावीजमध्ये बांधून त्याच्या गळ्यात किंवा कमरेला बांधावा. आपला मुलगा जास्त रडत असल्यास घराच्या छतावर मोरपीस लावल्याने मुलाचा हट्टीपणा कमी होतो. आपण आपल्या विरोधकाकडून त्रासला असल्यास मोरपिसावर मारुतीच्या कपाळाचे सिंदूर दर मंगळवारी आणि शनिवारी त्यांचे नाव ठेवून लावावे आणि सकाळी तोंड न धुता त्याला वाहत्या नदीमध्ये प्रवाहित करावे. घराच्या आग्नेय कोनामध्ये मोरपीस लावल्याने वास्तुदोष नाहीसा होतात. या व्यतिरिक्त अन्य ईशान्य कोनामध्ये श्रीकृष्णाच्या फोटोला मोरपीस लावावा. ग्रहाचा अशुभ परिणाम झाल्यावर मोरपिसावर 21 वेळा ग्रहमंत्र उच्चारून पाणी शिंपडावे आणि चांगल्या जागी आपल्याला दिसेल असा ठेवावा. तर हे होते घरात मोरपीस दिसेल असे लावण्याचे 7 चमत्कारी उपाय. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.